राहता तालुक्यातील डोऱ्हाळे येथील साईनाथ गोरक्षनाथ काकड या तरुणाच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महेश काकड यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला असून फिर्यादीत म्हटले आहे की मयत साईनाथ गोरक्ष काकड व रुपाली संजय लोंढे हे एकमेकांना ओळखतात. ते दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी पुणे येथे राहण्यासाठी होते. मयत याने रुपाली लोंढे यांच्या बहिणीला इन्स्टाग्रामवरून मेसेज करून शिवीगाळ केली, म्हणून यातील आरोपी रुपाली लोंढे, अनिल संजय लोंढे, दिनेश विठ्ठल आसने, पवन कैलास आसने, राहुल अशोक चांदर हे मयत राहत असलेल्या ठिकाणी पुणे येथे गेले व त्याला घरातून ओढत आणत गाडीमध्ये टाकून कोकमठाण येथे घेऊन आले. त्यानंतर कोकमठाण येथील मारहाण केली किंवा त्याला काहीतरी विषारी औषध पाजून त्याचा खून केला आहे, म्हणून वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केला असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. यातील चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या घटनेवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, एकशे चाळीस एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस करत आहेत.